च्या अगोदर लांब लांबच्या जिल्ह्यातून अ, सभास्थळी प्रत्येक मराठा अ, योद्धा इथं येतोय आणि प्रत्येकाला अशी ब- जा- हे आहे की इथं काय चाललंय आणि काय नाही हे ब बघतात. तर तुम्ही कुठं कोणत्या जिल्ह्यातून आले?
मी हिंगोली जिल्ह्यातून आलो आहे आणि आज फक्त जे की नुसतं पाहावंसं वाटते, म्हणजे टी व्हीवर यूट्यूबवर पाहणं आणि प्रत्यक्ष डोळ्याने पाहणं, यासाठी या ठिकाणी प्रत्यक्ष आलो आहे. या ठिकाणी एक आदर्श असा वाटला की मराठ्यांच्या सभेला जे की जातीवाद वा समजतात की बौद्ध समाजाच्या लोकांनी खरोखर या ठिकाणी जमिनी सभेसाठी उभं पीक उद्ध्वस्त केलं आणि ही जे मला अतिशय आदरांजली आणि समा त्यांच्याबद्दल मला एक उत उत्कर्ष असा म्हणजे हे वाटला की त्यांचं आणि आमचं कुठल्याही प्रकारचं वैर नाही, पण ही राजकीय नेते मंडळी यामध्ये आम्हाला जातीयता विभक्त करतात. त्याच्यामुळं हे मराठा आणि जरांगे पाटलांनी आता नानांनी सांगितलं की खायाचे दात आणि दाखवायचे दात हे राजकीय मंडळीचे असतात, पण ते जरांगे पाटलामध्ये समाजाला दिसले नाही, म्हणून हा सर्व मराठा त्यांच्या मागे उभा आहे आणि ते फक्त मराठा जातीसाठी लढतात, समाजासाठी लढतात. म्हणून ही आणि सभेसाठी नानांनी सर्व सविस्तर त्यांच्याबद्दल सांगितलं.
तुमच्या जिल्ह्यातून किती येते?
आमच्या जिल्ह्यातून मिनिमम कमीत कमी पन्नास हजार लोक येतील, कमीत कमी पन्नास हजार लोक येतील. घरादाराला कुलपा. जेवढा विराट मोर्चा आमचा दोन नंबरचा झाला होता परभणीच्या नंतर मूक मोर्चा सभेचा, तेवढीच तेवढ्याला तेवढी पब्लिक इथे येईल सभेसाठी.
जे तसं तर पाहिलं तर ज्यांना जे अपेक्षित आहे त्याच्यावर डबल टिबल संख्या होणार आहे. आणि आपण यांनी जसं सांगितलं की बाबा सगळ्या समाजाचं सहकार्य आहे, फक्त सरकारचं नाही.
आणि आज मी याच्यासाठी आलो होतो, पुन्हा सांगतो बांधवांना की फक्त मला असं करायचं होतं की बुवा आमच्या जिल्ह्यातून काही अन्नदाते आहेत, कुठंतरी वाटे स्टॉल बघायचा एखादा आणि आम्ही अन्नाची व्यवस्था त्यांना राहण्याची नाश्त्याची, परंतु इथं आल्याच्या नंतर सरपंचाची मी फोनवर बोललो आहे, यो स्वप्नील भाऊशी बोललो आहे आणि इथल्या प्रत्येक जणाशी बोललो, जालन्यापासून इकडून गेवराईपासून येतो आहे, पण इथं तुम्ही काहीच करू नका. एवढा अन्नदानाची न्याची हे आहे की बुवा कोणाला पैसा घ्यायला कोणी तयार नाही, करायला तयार नाही, तुम्ही आणू नका. पण आम्ही काही काही असे पाकिट तेला तयार केलेत गाववाल्यांनी, प्रत्येकाने पुरी ठेसा जार ही सर्वांचीच ज्याची त्याची तयारी आहे, स्वखर्चानं लोकं येणार आहेत, प्रत्येकाने गाड्या केलेल्या आहेत. असा आमच्या जिल्ह्यातून भरपूर नियोजन आहे.